दैनिक सकाळच्या पत्रकाराला झालेल्या मारहाण प्रकरणी कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीने दसरा चौकात निदर्शने. मुरगुड येथे दैनिक सकाळचे पत्रकार यांना मारहाण केल्याप्रकरणी मुरगुडचे मानी नग माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्या विरोधात कोल्हापूर प्रेस क्लब आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने दसरा चौकात जोरदार निदर्शने करून निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी राजेखान जमादार यांना लवकरात लवकर अटक करून पत्रकारांना संरक्षण देण्याची मागणी केली. तसेच पक्षानेही त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनाही निवेदन पाठवून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी विविध पत्रकारांनी आपल्या भावना व्यक्त करत याचा निषेध व्यक्त केला. यावेळी कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, कार्याध्यक्ष दिलीप भिसे यांच्यासह प्रेस क्लबचे पदाधिकारी, प्रिंट मीडिया, छायाचित्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियातील पत्रकार उपस्थित होते.
अ, पोलीस स्टेशन बाहेर द- निदर्शने करून अ, अ, गुन्हा पत्रकारांच्यावर दबाव आणण्याचा, पोलिसांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, पण सर्व पोलिसांनी पत्रकारांना चांगले सहकार्य केले आणि मुरगुड, कागल, अ, बिद्री या भागातील सर्व पत्रकारसुद्धा एकजुटीने तिथं हजर होते त्यावेळेला.
कागल तालुक्यातील मुरगुडचे सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांनी बातमी दिली, त्या संदर्भात त्याचा राग धरून की ज्या बातमीचा असा काही संदर्भ नव्हता की जेणेकरून राग यावा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे तेथील पदाधिकारी आहेत राजेखान जमादार यांनी त्या पत्रकारांना भर चौकात अडवून अमानुषपणे मारहाण केली, अवमानकाररित्या मारहाण केली, कॉलर धरून फरफट नेऊन त्यांना मारहाण केली. आणि प्रकाश तिराळे यांना मारहाण म्हणजे हा समस्त पत्रकारांची गचंडी धरण्यातला प्रकार आहे, पत्रकारितेला फरफडत नेण्याचा हा प्रकार आहे, तो आम्ही कदापि खपवून घेणार नाही. या प्रकरणात सकाळ समूहानं सुद्धा खंबीर दखल घेतलेली आहे. कोल्हापूर प्रेस क्लब पत्रकारांची मातृसंस्था ह्या नात्यानं प प्रेस क्लबनं सुद्धा पुढाकार घेऊन प्रकाश तिराळे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वतोपरी प्रकाश तिराळे आमचे पाठिंबा राहण्याचा आम्ही आज पुन्हा एकदा निर्धार केलेला आहे. तेथील स्थानिक पत्रकारांनी सुद्धा प्रकाश तिराळे यांना तिथं मानसिक पाठबळ दिलेलं आहे. पोलिसांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे. आता आता आमची एवढीच मागणी आहे की अशा गुंड प्रवृत्तीच्या ह्या लोकप्रतिनिधींना तात्काळ अटक करून कायद्यापुढं सर्व समान आहे हे या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी दाखवून द्यावं आणि पत्रकारिता ही लोकशाहीचा चौदा चौथा खांब जपणारे आहे ही त्या त्याला ही काम करण्यात कोणताही अडथळा येऊ नये हे आम्ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा या गुंड प्रवृत्तीचा आम्ही कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीने, पत्रकारांच्या वतीने इथं जाहीर निषेध व्यक्त.